माळशिरस. आठला शंभू महादेव प्रसन्न वजीर आदत किंग वादळ फॅन्स क्लब पारेकरवाडी झरे. आणि नऊला सिद्धेश्वर प्रसन्न गोरख जाधव विजय जाधव शेटफळकर. हा गट क्रमांक एकोणीस सोडायचा आहे.
एकवीस ते पस्तीस चे बैलगाडी मालक एकोणीस सुटतोय. सुटला सुटला. चार मधले दोघं दोन्ही बाजूला गेले आणि दोघं शेजा शेजारी पळतायत. अलीकडं पिवळा आणि ब्लॅक टायगर आहे आणि पलीकडं व्हाईट टायगर आहे. दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. हो नोंदाय सेमीला पात्र. बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष धरा आणि बाहेरचे बैलगाडी मालक आपली गाडी बाहेर गेली असेल धरा. अतिशय सुंदर लढत लढत झाली. पंच निकाल.
घ्या वीस लावून घ्या,
गड क्रमांक एकोणीसचा निकाल. एकोणीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी संग्राम भैया मामासाहेब देशमुख या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी सर्जाची गाडी सेमीला पात्र.
घ्या वीस लावून घ्या. यांचं ऑब्जेक्शन.
सतरा मध्ये ऑब्जेक्शन आहे पंच पंच डॉक्टर सतरा मध्ये ऑब्जेक्शन आहे यांचं. ज्या गाडीला निकाल दिलाय त्या.